Three start.
तंगे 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 तंगे.
Congratulations, celebration.
चला इंग्लिश मीडियम वाल्यांनो गाणं म्हणा म्हणा. होईल जेव्हा की आपल्या Sindhudurga तल्या प्रत्येक युवकाच्या हातामध्ये काम असेल आणि प्रत्येक युवक व्यवसाय करत असेल, ज्याच्यातनं गावात प्रत्येक गावात रोजगाराची संधी उपलब्ध होईल, तेव्हा खरा यश मालवणी लाईफचं असेल. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आहे सोळा जानेवारी आणि वाजले आहेत संध्याकाळचे सहा वाजून पन्नास मिनिटं. मित्रांनो आज या वेळेला आपले चार लाख Subscribers कंप्लीट झालेले आहेत. आपल्या चॅनलची मालवणी लाईफची चार लाखाची फॅमिली आज पूर्ण झालेली आहे, त्याबद्दल सर्वांचे फार फार आभार. खूप छान वाटतंय. पाच ते सहा वर्षाचा हा प्रवास आहे, ही मेहनत आहे आणि खरंच या मेहनतीचं आपल्याला फळ मिळत आहे. कमी व्हिडिओ असून सुद्धा आपले Subscribers म्हणजे प्रत्येकानेच चॅनल सबस्क्राईब करण्याचं कारणच एवढं आहे की लोकांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. चांगला कॉन्टेंट आपण लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि याचंच खरंच यश आज आपल्याला मिळालेलं आहे. हा प्रवास पुढे देखील चालत राहणार आहे. असेच आम्ही एंटरटेनमेंटचे व्हिडिओ, क्रॅब कॅचिंगचे, फिशिंगचे येतच राहतील, पण त्याहून अधिक आपल्याकडे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्या कोकणातील प्रत्येक युवकाच्या हातामध्ये रोजगार असावा, म्हणजे तो व्यावसायिक बनावा, या अनुषंगानं आपण प्रत्येक व्हिडिओ बनवत असतो. प्रत्येक आपल्या कोकणातली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि हाच प्रवास आपण पुढे कायम ठेवणार आहोत. आजचा व्हिडिओ हा आज एक डेली व्लॉग असेल. नक्कीच आपली ही फॅमिली पूर्ण झाल्यानंतर बरेच लोक आपल्याला भेटायला येतील, मजा मस्ती चालेल, मित्रपरिवार आपला भेटणार आहे. तर या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये दाखवा दाखवणार आहे मी. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर फायनली आपले फोर हंड्रेड के झालेले आहेत आणि आपले Malvan आतले सगळे मित्रपरिवार आलेला आहे, जे सगळे इन्स्टावर ॲक्टिव्ह असतात आणि खूप चांगलं काम करतायत इन्स्टावर. थोडं वाईडला टाकू का रे? हां.
आणि असंच आहे Hapus gang. Yes, so Hapus gang आलेली आहे आपल्याकडे. सो पटकन प्रत्येकाचं इंट्रोडक्शन द्या आपल्याला आणि आपला इन्स्टा हँडल सांगा.
गोपी मालवणकर साठ अकरा. काय होतं?
थांब थांब, पुन्हा पुन्हा घे, पुन्हा घे, पुन्हा घे.
गोपी मालवणकर साठ अकरा.
गोपीला फॉलो करा. गोपी हा खरंच अ, भारी actor आहे.
Actually, actually, actually.
आणि माका आज पण कमेंट दिली Laxmikant बेर्डेंका जेव्हा बघितल्यावर जसे वाटा ना तसं एका बघितल्यावर अशी ब्लॉगर ग्रुपची कमेंट दिली.
Actually. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आणि तो स्वतः थिएटर करतो ना, तर त्याच्यामुळे ऍक्टिंग जबरदस्त.
मी नमस्कार, मी बंटी कांबळी, फॉलो करा.
इंस्टाग्राम I D Bunty Kamble.
अच्छा, इंस्टाग्राम I D.
मी सिद्धेश चव्हाण आणि माझा Instagram I D mister storm zero three.
लुडी आहे.
Follow करा लुडी, फॉलो करा.
Yes, आणि आपला इन्स्टा हँडल काय?
ते जस्ट ते आधी
आणि इन्स्टा संकेत.
I D पण
सो सगळ्यांना शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. आज इथे आलात, खूप छान वाटलं. आता आपण केक कापूया.
फोर हंड्रेड के मधल्यांका थोडे होय कन्वर्ट.
नाही, नक्कीच नक्कीच, सगळे सगळेच मोठे होणार आहेत लवकरच.
काय मग अं, Malvanilife उर्फ लकी दादा, तुम्हाला कसं वाटतंय?
चारशे के झालेले आहेत, खूप छान वाटतंय. मालवणी लाईफची चारशे के म्हणजे चार लाखाची फॅमिली झालेली आहे, त्याचा आनंद जास्त आहे. पण त्याच्यापेक्षा आनंद जास्त यावेळेला होईल जेव्हा की आपल्या Sindhudurga तल्या प्रत्येक युवकाच्या हातामध्ये काम असेल आणि प्रत्येक युवक व्यवसाय करत असेल, ज्याच्यातनं गावात प्रत्येक गावात रोजगाराची संधी उपलब्ध होईल, तेव्हा खरा यश मालवणी लाईफचं असेल.
तुला माहिती आहे तुझे चारशे के का झालेत?
का?
हा जो तू विचार करतोस ना त्यामुळे.
Thank you, thank you.
कसं वाटलं माझं पाठवून बोललेलं सगळं? कसं वाटलं? स्क्रिप्टेड भारी होतं ना? हे, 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 कट कर, कट कट कट.
तर आज डे टू, वाजले दुपारचे चार. सचिन आलाय आणि आज आपण चाललो आहोत अमोल सावंत ब्लॉग्सच्या घरी एक छोटेखानी गेट टुगेदर करायला. अचानक भयानक ठरलं, दुपारी दीड दोन वाजता आमचं ठरलं आणि आता आपण लगेच चाललो आहे. हे का पोपटी बिपटी काय काय करायची ठरली, तर बरंचसं सामान घेतलेलं आहे, असंच टाकलं आहे कारण काय पॅकिंग बिकिंग नाही केली आहे. नम्या येतोय ना, जे पाणी बिणी घेतलेलं आहे.
नम्या येतोय.
चला निघूया.
नम्याला येऊन दे ना.
हां, नम्या आला की जाऊया. उघड दरवाजा उघड.
काय म्हणतो?
मी म्हटलं ते रील करतं की काय, खोल नाचून दाखवल्याच्या नंतरच खोलणार.
<laughs> तर बंटी आणि नम्या आहे. चला आता आपल्याला पहिला स्टॉप कुठे घ्यायचा माहिती आहे? विरण बाजारपेठेत. अक्षयला भेटूया आणि मग पुढे जाऊया, बरोबर ना?
हो.
चला गणपती बाप्पा.
मोरया.
नाही नाही
आणि हे हयसून चिचे घेतात आता.
रे, बस झाली रे.
अयो यात्रेकर आणि हे Malvanilife Lucky kambli चिचे घेतल्यानी.
तर मध्ये वाटेत जाता जाता आम्हाला कोदे काकी भेटल्या आणि त्यांनी आम्हाला चिंच दिली आहे सुकलेली.
एअरड्रॉप आला तुझं चालू.
होय, येस, ही बघा. चला. तर आपण विरण बाजारपेठेत आलो आहे आणि गणेश काजूकडे आलो आहे पुन्हा. गणेश दादा आहेत, त्यांचा आपण व्हिडिओ बनवलेला आणि तुम्हाला खरंच काजूगर घ्यायची असेल तर नक्की भेट द्या आणि व्हिडिओ बघा. हा आहे, हा खारावलेला आहे ना, साल सालवाला खारा स्पेशल.
हो, सालवाला खार आमची स्पेशल.
आणि ते कुठलं आहे?
हे सॉल्टेड आणि हे मसाला.
अरे बापरे, एवढे काजूगर घेतले. आता काजूबरोबर काहीतरी घ्यावं लागेल. <laughs> धन्यवाद, thank you so much. तर आपल्याला भेटला आहे अक्षय नेरुरकर, विरण बाजार प्लेट. काय विरण
मालवणी विरण बाजार.
मालवणी विरण बाजार यूट्यूब चॅनल. आणि आता आपण खात आहोत खाजा, बंगाली खाजा, Malvan आहे, मालवणात बंगाली खाजा.
बंगाली खाजा.
चला, सो नाश्ता करून आता पुढे निघूया ना. तर आता काही सामान घ्यायचं आहे, रात्री पार्टी करायची आहे, म्हणजे पोपटी करायची आहे. त्याचं काय काय सामान घेऊन आता निघूया. हे विरण बाजारपेठेत एक बरं काय असतं माहिती आहे का? विरण बाजारपेठेत एक बरं काय माहिती आहे का? खिशात हात घालावा नाही लागत, सगळं सगळं समोर मिळतं आपल्याला. सगळी अक्षय नेरुरकरची कृपा आहे. तर आता पुढच्या प्रवासाला आपण निघालो आहोत आणि आयुष्यातला सर्वात आनंद हा असतो की स्वतःच्या गाडीमध्ये बाजूला बसायचा आणि ड्रायव्हर ठेवायचा. हा आनंद कधीच घेता येत नाही. आज अक्षयने आपल्याला तो आनंद दिला आहे. अक्षय बोलला तुझे फोर हंड्रेड के झालेले आहेत, चार लाख Subcribers, तर माझ्याकडनं तुला आज ट्रीट, मी फिरवतो तुला. चलो.
त्याच्यासाठी दिलंय म्हणून
खाली
अमोल सावंत ब्लॉग्स हे सर्वे सर्व अमोल सावंत आमच्या स्वागताला आले आले आहेत. तू काय कुपन घ्यायला थांबलायस की काय? अंगणवाडीची पार्किंग, सावंतांची पार्किंग.
पुरतले.
असं जाऊन असं मार.
पुन्हा अशीच काढायची आहे आपल्याला.
अरे टेन्शन घेऊ नको तू.
बस चला रे, प्रत्येकाने आपापलं सामान घ्या. मडकी बिडकी काढा रे. मी माझे कपडे घेतलेत भिजायचे.
माझा माझा काय दा माका विटामिन सी ची कमी त्या म्हणून सांगितले डिगी डॉक्टरांनी.
तू लिंबू घेऊन का फिरतोयस? लिंबू घेऊन का? ओके.
मी जरा लिंबू
रस्त्याचं काम घेतलंय इथे आणि आता आम्ही आमचा तंबू मारणार. चला. वा, बारा महिने शेती. पाणी असल्यावर तुम्ही काही पिकवू शकता. काय रे सचिन, कुळीत लावलंय सगळं? हे बघ, हे सगळं कुळीत लावलंय. जी फेमस आपली कुळदाची पिठी असते ती पिठी या कुळदाने, पौष्टिक कुळदाने बनवतात. प्रोटीन्स असतात कुळदात. ही कुळदाची शेती केली आहे पूर्ण. आपल्याला सरळ पुढे जायचंय पायवाटेने. जाता जाता आपल्याला भांबुर्डीचा पाला लागलाय. हा बघा, चला भांबुर्डीचं जा ना.
हो, नाहीतर कमेंट मध्ये तुका घेतील.
<laughs> कमेंटमध्ये नाही, इशारे विशारे काहीतरी असेल. काय मला लाईट मिळतं बघ, हे बघ, खतरनाक सिनेरी.
होय रे, खतरनाक आहे बाबा.
<laughs> हळू येवा रे. हा, मी तुमचा मुकादम आहे, टिचकुले टिचकुले आणि टिचकुले. लोकेशन नंबर टू, पाणी क्रॉस करून हळू येवा रे.
तुझी घागर नळाला लाव.
तू देणारच कॉपीराईट मला. वा, सुंदर लोकेशन, सुपर्ब. राज आणि अशोक पण आले. बऱ्याच व्हिडिओमध्ये आपला पण बघितलंय राज आणि अशोकला. राज, कुठला मासा मिळू शकतो आपल्याला? मिळू शकेल इकडे? तर आपलं लोकेशन बघा रात्रीचं. ये. चूल लावायला मिळेल ना? दगड आहेत ना इकडे बेटावर?
मारतो मार. हॅ बरो गेलो रे.
पहिल्यांदाच चुकलो.
तुझा हात उलटो, माझा हात उलटो.
असो
हम्म तू
मी माका मी पहिल्यांदाच घेतलेला
हे का पॉपर म्हणतात, पॉपर ह्यो ह्याच्यासाठी वापरतात, कोकर बिकर.
लय लांब जाता.
हम्म तांबूशी हो धरताय का? दाखवते मी तुका कसं टाकायचं. तर बघ, ह्याला पॉपर म्हणतात. हा पाण्याच्या वर चालतो, ह्याला स्पून नसतो. इथे जर माशाच्या तोंडात जर स्पून असेल तर मासा खाली डीप होतो. जेवढा मोठा स्पून तेवढा खाली जाणार ओढताना. आणि खाली बघ त्याच्या गऱ्या आहेत, तर मोठा मासा जेव्हा ह्याला बाईट करायला येतो तेव्हा त्या गऱ्या त्याला अडकतात या. ओके, आता हा जो फिशिंग रॉड आहे, ही रील आहे. ओके, हे त्याचं हँडल आहे, त्याचं सगळ्यांना माहिती आहे. ह्याला बेलाम म्हणतात. हा बेलाम काढायचा पहिला. हे बघ, ही अशी हातात पकडायची, बोट बघ माझं. ओके, हा मागे थोडं लांब जा. बेलाम ओपन आहे, बोट बघ माझं इथे. ही साधारण अशी ठेवलीस की फक्त तुला बेलाम टाकायचा. बेलाम टाकलं की गुंडाळायला सुरुवात. आणि हा आणताना मासा जरा झटके देत आणायचा. असा फक फक आवाज येत करत आला ना तो, की मोठा मासा जर जवळपास असेल तर त्याला पकडायला बंद कर. होय, खोल किती अरे पाणी.
तंगे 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 तंगे.
व्हिडिओ.
तर असे सगळे इन्स्टावाले आले की मग असे रील रील रील.
तंगे तंगे चपात्या चपात्या चपात्या.
ए चला आता कामाला लागूया.
चला ए एकदा
आपल्याला पोपटी मध्ये हा सिरियसली घ्या जरा. मगाशीच सांगत होतो सामान घेऊन येऊया, आता तुम्हाला पुन्हा वर जावं लागणार. चला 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 चला. आपला रामगडचा मित्र परिवार आला इकडून. डुकरा म्हणून पेट काढतील हा. बापरे, माझ्या पूर्ण गँगच आली आहे. अरे मारू केलास की काय आमका?
अरे भारी जागा रे.
भारी बघ, तुला एवढा जवळ राहून पण माहिती नाही.
कोणाकच माहित नाही.
बघला रे, फॉरेनर पण आलेत आपल्याबरोबर.
काय रे?
तर दादाने केक आणलाय, thank you so much.
अरे खेळत होते सगळे.
दादाचं देखील चॅनल आहे. दादा आपल्या चॅनलचं नाव काय?
नरेश कामतेकर ब्लॉग्स.
येस, नक्की सबस्क्राईब करा. आपल्या कोकणातल्या सगळ्या यूट्यूबर्सला पुढे न्या. येस लकी दादा, अरे वा, thank you so much, thank you so much.
कुठे घ्या वरती घ्या.
So खूप खूप धन्यवाद सगळ्यांना, खूप छान वाटलं आपली लोक या ठिकाणी आली आणि आपल्या लोकांनी केक बिक कापलेला आहे. सो धन्यवाद खूप खूप. फॉरेनर thank you. हा खूप खूप thank you, thank you, thank you. एकाने एकाने तिकडून हॅलोजन मारा, एकाने इकडून मारा, मी इथून मारतो. स्टेडियम करी कोणाला तरी बाहेरून वाटेल शूटिंग चालू आहे का?
शूटिंग चालू आहे ना?
शूटिंग चालू आहे ना.
खुर्च्यावर असलेच.
तर असं ठरलंय की फिशिंग रॉडला लावायची, पण पिंगाणी बघा किती येतात.
अरे हळद आहे काय?
अरे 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 हे पटकन करा रे.
हळद आहे काय? ती पण हळद आहे होय.
ती बघ हळद.
चार मेढी लावल्या ना ते.
ह्या काय केलं?
अरे निम कशी पेटवायची?
हे त्याच्यात बस खाली.
तर तो कोयतो गेली निम तोड, निम तोड नाही, निम सांडव जा.
बस.
हे निम सांडव, निम सांडव.
तर मस्त जुगाड झालेला आहे. जुगाडू आदमी.
धन जुगाडू कमलेश.
एक लाईट इथे, दुसरी लाईट तिकडे, तिसरी लाईट इकडे.
तो कोण येता तो जुगाड करत असता तो सगळं तो बघ.
मासे नाही मिळाले रॉडला, पण रॉड लाईट लावायला उपयोग आला.
येस.
कळलं आम्ही रॉड कशासाठी आणलेला? अक्षय, आता ही किमरा आहात ना, ही वस्तिकाच हैरवतली किरमा.
किरमा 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 नाही नाही किरमा
आम्ही किमरा बोलतो रे,
आम्ही कि- किरमा
किरमा.
किरमा, आम्ही किमरा बोलतो पण
टीमरा बोलतो आमच्या
डिक्शनरीत किरमा.
किरमा. हा, मग आता ही किरमा आपल्या बरोबर हयत राहतली,
आमच्या भाषेत बोलतो.
आता ते का आग करूया ना आपण, एक टोनको पेटवूया आणि आग करूया,
मग ती जाते.
तुम्ही केल्यावर जातील शक्यतो.
मग जातली. दोन्ही केल्यावर जातली.
चालू घातले थंय ठेवूया.
का आणला हे इतक्या मोठा कशा काढला?
तरी पण गेली
मग काय असं
पेटवूया.
पेटवूया काय होता.
पाणी वती मग.
असं काय पेटन जंगल नाही रे होय पेटन तुम्हाला.
तर मोरामधल्या अक्षय कुमारने आग लावली आहे, जुगाड केलाय आणि त्याच्यामुळे किमरं कमी झाली आहेत.
कमीच झाली. जुगाड. पिंगाणी गेली.
गेली नाहीत पण कमी झाली.
ती बघ त्या त्याच्यावरची सगळीच गेली.
हा, त्याच्या तिकडची गेली. वा, जुगाडू माणसं तुम्ही.
जुगाड.
तर हे पोपटीचं मॅरिनेशन आता बाजूला ठेवूया ना नम्या.
हम्म
आता बकऱ्याला आपण आपला मसाला लावून ठेवूया, बरोबर ना?
हम्म
येस.
तो अक्षय नेरुरकरने कोवळं बकरा मटण आणलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण वापरणार आहोत मालवणी मसालो.
पहिल्या याच्यातून काढूया.
हा जर मसाला तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर खाली आलेल्या नंबरवर संपर्क करा. बाय पोस्ट तुम्ही मुंबईला मागू शकता. यामध्ये अर्धा किलो, पाव किलो आणि एक किलोचे पॅकेट्स अवेलेबल आहेत. मालवणी भाजका मसाला आवशीच्या आजचा, आणि आपल्याकडे मच्छी मसाला आहे तो अर्धा आणि पावमध्ये अवेलेबल आहे. साधारण ह्याची पावची किंमत तीनशे, अर्धाची पाचशे आणि एक किलोची साडेनऊशे रुपये किंमत आहे मालवणी मसाल्याची. सो नक्की मागवा मसाला, जो मसाला वापरून आज आपण मटण बनवणार आहोत.
बघ, Sindhudurga तलो माणूस असत आणि मुंबईत राहत असत ना तरी केल्यान तरी चालत.
एकाचे दोन कर. हा ओके, सगळ्यांना कर, सगळ्यांच्या आधी तुकडे करून घे.
हो, Sindhudurga पुरती हा, पण तो Sindhudurga तलो हा.
मक्याला आपण मीठ मसाला लावूया.
समज डायरेक्ट कोलॅब करा म्हणून सांग सांगा.
मक्यावाल्या का बघलं ना कधी लावताना
लाव चांगला घासून मसाला.
हा ठीक आहे.
गेले.
अजून
चाट मसाला टाक,
हा मसाला पण टाक थोडा,
बस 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 बस.
बस बस जास्त नको, थोडासा चाट मसाला टाक,
थोडासा टाक.
थोडंसं चवीपुरती चाट मसाला
वापरायचं
चांगल्या प्रकारे कोलसून घेताना.
असंच होतो ना डायरेक्ट, कारण तेंका दिसान ते
हा चला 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 चला. तू लावतो लाव
लाईनीत लावचे आहेत.
है ना, तुझी इच्छा.
मटर टाक,
मिरची मिरची किती काय नाही
मिरची टाकू नको, बघ. तर ही चिकन पोपटी आपण बनवतो, त्याकडे आता चिकन टाकून वर अंडी टाकून आपली पोपटी तयार होणार आहे. आणि हे बघा सगळे कसे झोंबले आहेत बघा, सगळे मीडियावाले बघा.
खायच्या आधी.
नम्याजी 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 राईट में राईट में नम्याजी लेफ्ट में लेफ्ट लेफ्ट में नम्या नम्याजी
नमेजी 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 नमेजी, एक फोटो. नमेजी नमेजी, एक फोटो, एक फोटो.
पैसे पण आहे.
नम्याजी सीधा देखो नम्याजी प्लीज प्लीज प्लीज. एक पुवांडा होता तर काय केलं, टाकलं.
येऊ दे.
बाहेर टाकलंय, तिकडे बाहेर टाकलं.
हा चला,
पॉइंट टाका वाट. अंडी लावून घेतलं नाही.
हे सगळं लावलं. आता आग लावा. आणि तुझा शॉर्ट काय, तुझा डायलॉग काय?
भागो.
ऍक्शन.
आणू शकता रे, काय माहिती सांगा नको.
लाकडा नको म्हणून सांगितलं.
थांब, पहिले पहिले चुडती घाला रे, आणि पतारा लागणार रे आपल्याला.
लाकडा काय घेऊन कोण झालं लाकडं आमच्याकडे
चला आता आम्ही तिघे जण, हे दोघे आणि मी,
का
नको नको टाकू नको.
पिशव्या घेऊन कुठे चाललोय? काय आणायला चाललोय?
पतेरो नाही तर मग चुडता.
पिशवीत ना? हे आम्ही पिशवीतनं आणायला जातो. हा पतेरा, तोपर्यंत तू सामान भरून ठेव.
बाजारात बाजारात जाते.
हा कांबळी वहिनी.
पतेरो भर सगळं. मी माडाचे हे घेतलंय बघ, शॉपिंग केलंय, माझी झाली या. तुमची शॉपिंग करून घेवा.
माझी झाली गजगणीतो बाजार.
म्हणजे बाजारात काहीच नाही.
सुको बाजार.
आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला, पाय वाजली.
कोणाला आपली कला सादर करायची तर करा.
चला नेक्स्ट.
ए झिंगालाला झिंगालाला
ए नेक्स्ट नेक्स्ट.
झिंगालाला.
नमस्कार, माझं नाव बंटी कांबळी. ए जिंगालाला हो, जिंगालाला हो.
झाली आग, व्यवस्थित करा. चला इथे आपली पोपटी शिजते आहे, तोपर्यंत बाजूला मटण शिजून घेऊया ना.
हे चढायला ना तो
ओ
मोरातला अक्षय कुमार,
दुसरी बाजू अजून मोठे राहू राहू इकडे दुसऱ्या बाजून लावा.
मोरामधला अक्षय कुमार.
एका दुसऱ्यांना
आता घे, आता घे,
हम्म, त्याला व्यवस्थित धुवून घे, कावळा शिटला असेल तर.
मस्त धुता नशीब ह्यो धुता ते प्रेमानं धुता.
हम्म, घे इथे.
असं तर असं गेलं का झाकला.
हा शाबास
हा बस.
चल आता
शाबास बेटा.
हा वास तर बरोबर येतं रे.
वास तर बरं येतो. थांब थांब, मला हात भाजून घेऊ नको तू.
हा
पोपटी रेडी.
वा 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 वा, भारी भारी भारी.
दूर आणि जा.
हरभरे पण शिजले आहेत मस्त. वा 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 वा,
वाव वाव. लकी एकदा खा.
कशी आली रे चिकन?
मस्त,
एक नंबर.
चिकन ट्राय केलं चिकन?
एक नंबर.
चिकन ट्राय करतो आता.
बघ,
चिकन
मस्त आला.
पाल्याचा वास नाही येते ना नम्या? व्यवस्थित.
हम्म.
मस्त झालं ना चिकन पण.
चला पटापट खाऊन घेऊया आता.
अमोल बघ,
अरे मस्त. मग कशी खाले.
एक नंबर.
मस्त खाल्लं. मस्त.
हम्म?
बेस्ट, एक नंबर.
टेस्ट कशी आहे?
मी खातो. चला पहिला ते खाऊन घेऊया आणि मग
वा.
अक्षयला नको काय
मटण खाऊया.
अक्के कांदे बिंदे.
टेस्टला?
अख्खे कांदे आणि कशाला घालतात माहिती आहे का?
हम्म.
थोडं फ्लेवर यायला. अक्का लसूण, अक्का कांदा, नाहीतर मग फक्त ते पाल्याचाच वास येईल. कळलं ना? कळलं?
कळलं.
आता हे खाऊन झाल्यानंतर बाळांनो तुम्हाला मटण पण खायचंय.
मस्त.
मजा आ गया.
पहिल्यांदाच पोपटी खाल्ली.
मजा आली, मजा आली.
होय.
का बोलतो पहिल्यांदा पोपटी?
हा हा मग
तू अशी बरीच कामं आयुष्यात माझ्यावर पहिल्यांदा करशील मग.
आता इकडे ठेव.
पहिल्यांदाच केली आता.
आता मी पण पहिल्यांदाच खाली आयुष्यात पोपटी.
तू रे
मी सेकंड.
मी पहिल्यांदाच.
तू
आम्ही रोज
पहिल्यांदाच बघितलं, सगळे पहिल्यांदा आले.
झाले आपण काय, आम्ही काय रोज खातो.
आम्ही रोज खातो. आम्ही रोज खातो.
तर आता मस्त सगळं झालेलं आहे.
लकी तो माका तो अजून.
आता आपण जेवणार आहोत, तर हे थोडं वाइंड अप करून घेऊया आणि मग जेवायला सुरुवात करूया.
हम्म.
तेच तर.
तीन तीन यूट्यूबवर व्हिडिओ बनवत आहेत. हा एक, हा दोन आणि मी तीन, आणि हा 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 तिसरा, हा तिसरा,
मॅम्या मस्त,
रिव्ह्यू द्या.
मग चौथा.
कसा?
चांगलं आहे.
मस्त, एक नंबर.
भारी. तूच बनवलं म्हणून मस्त म्हण.
सांग, मालवणी मसाल्यामुळे चांगलं झालंय.
हा
हे सगळं शक्य झालं आहे आपल्या मालवणी लाईफचे सर्वे सर्वा Lucky kambli यांच्या आवशीच्या हातचो मसालो
मालवणी मसाल्यामुळे एक नंबर झाला. खरोखरच मस्त आला.
हम्म.
याच्यामुळे.
येस
मला प्रमोट करा कधीतरी.
हे काय चालू आहे.
बघ, माझी बायल जर कोकणात उद्योजिका झाली ना तर कमीत कमी पन्नास शंभर लोकांना रोजगार मिळेल.
येस.
मग एम डी एची नंतर मग आमचं नाव येईल ना. चला चला, मस्करी नको, जेवून घ्या.
भारी, मस्त.
चांगलं आहे रे.
शिजला एकदम परफेक्ट.
सो खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळेजण इथे आलात आणि एकदम शॉर्ट नोटीसवर आपली एक चांगली पार्टी झाली. पार्टी म्हणण्यापेक्षा सगळेजण आपण एकत्र आलो आणि प्रत्येकाने आपापल्या विचारांची देवाणघेवाण, कसं आपलं यूट्यूब जर्नी चालू झाली याबद्दलची सगळ्यांनी माहिती दिली आणि खूप छान वाटलं. खरं तर म्हणायचं म्हणायला गेलो तर ही जी लोकं आहेत ही चॅनल मोठं करण्यामध्ये या लोकांचा सगळ्यांचा हात आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये या लोकांची साथ असते आणि या लोकांकडनं खूप काही शिकायला मिळतं. आणि यापुढे देखील जर्नी, आणि हे फक्त चार लोक आता व्हिडिओत दिसत आहेत पण असे बरेच लोक आहेत जे ज्यांचा पाठिंबा नेहमीच असतो. इतर चॅनलचे जे लोक आहेत ती ते ती देखील आहेत. आता प्रत्येकाचं नाव घेणं मला नाही वाटत की हे आहे. सो खूप खूप धन्यवाद. आज आपले चार लाख सब Subcribers म्हणजे आपली Malvanilife फॅमिली चार लाखाची झालेली आहे, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. सो आता केक कटिंग करूया आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपण आशा करूया की यापुढे एंटरटेनमेंटचे तर व्हिडिओ येतील पण त्याच्यापेक्षा जास्त इन्फॉर्मेटिव्ह येतील. सो आता आपण केक कापून पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद मानूया.